फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आपलं.
लेकिन इतना प्लीज प्लीज अपना ख्याल रखना.
काय झालं? हम्म?
किसी पे भी आंख बंद करके भरोसा मत करना, वरना जिंदगी आपको ऐसे मोड़ पे लाके खड़ा कर देगी कि आपके पास कुछ नहीं बचेगा.
खूप दिवसांनी आपण या चॅनलवरती लाईव्ह लाईव्ह आलो आपण.
गोपाळी माझ्याशी असंच वागलं तर आणि त्यांनी पण मला फसवलं तर? नाही नाही नाही.
खूप दिवसांनी आपण लाईव्हवर आलो.
ते खूप चांगले.
काय असं ते करमतच नाही.
त्यांच्यावर.
दररोज वेळच नव्हता लाईव्ह यायला, घासायला.
इथल्या माणसांना माझ्याविषयीचा संशय वाढत
ठेवू देतो मग.
संशयाचं रूपांतर पुण्याच्या आधी मला इथून निघायला पाहिजे.
ठेव तिकडं बाळा. अगं जा ठेव. मी नाही ते ठेव खाली, ठेव खाली.
ती पण त्याच्या डब्यात टाक फक्त.
पुढे त्या मनीषाचं काय ते माझं मी बघून घेतो.
सगळी जण बाळा.
ठेव मग.
पण पातळीतले पैसे
आज हां कचऱ्यात टाकायचं तिथं पिशवी त्या दोन पिशव्या हो तिकडे हो.
ती पण होय मागचं, ती बी बाळ.
बाळा बाबा माझं चुटुक चुटुक काम करते बघा. आहे का? त्याचं असतं लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लय काम करतं, कामालाच लय आहे बाळा माझं.
कधी वाद घालणार झोपायला
आहे का? सगळं उचलून ठेवलं तिने हो.
त्यापेक्षा जर तिच्या मनात
बघितलं बघा, लय चिंगुड माझं, लय काम करतं. बघू आला का चॉकलेट? आता काय खरं नाही गाड्या तुझं. हा बघ इकडे ये. आपण दोघं खाऊ आलता आलता. नको ग माझं बाळांना चॉकलेट खायला हो का? ते म्हणतात ना, नको खा बाळा, खा, नको खा, नको खा. बस का? ते म्हणतात ना पापा की परी, ही पापा की परी असते हो का? आहे का? सगळ्यांना शेअर करून तिने खाल्लं बा. आमच्या दोघांना शेअर केलं म्हणून तेव्हा तिने चॉकलेट खाल्लं. ते
तुमची जमत होती माझी.
लय जीव लावता आमच्या दोघांना ते. एवढा छोटासा जीव आहे. ए येडच आहे.
घाबरली बाया. टणकी उडली आव फुसकून कुठं आवाज आला.
एवढं जोरात कोणी बाटली हलवायला लावली तुला?
आपण लक्षात आलं नाही ना.
स्प्रेड हलवून पहिलं ते दिसत कसं आला फेसवरती स्प्रेड हो का? माझी बायको लय हुशार आहे.
ग बसा बाबा, मी त्याला घेतो.
आहे का?
मी म्हणलं फुसकी कुठं आवाज आला ते.
उघडता उघडता.
हे असं असते. या स्प्राईट प्यायला हो का.
दाखवते बाया.
ए दीदी, अहो काही काढली गाडी आहे का?
दे इकडे दे प्लेट, ती उचलून ठेवते बाया दे.
गाडी काढली तिने आता खेळायला.
दे बाया दे. तुला खेळायचंय ना, खेळ.
खूप दिवसापूर्वी गाडी घेतलेली ही तिला
इतकं त्रास देईल म्हणून, तिथली एवढ्या भयंकर आठवणी माझ्या मनात येतील म्हणून.
रिमोटवरची.
पण आता मी या सगळ्यातून सुटणार आहे
कितीला घेतलेली का आपण गाडी?
250 का 200 रुपये?
कायमची.
300 रुपयाला
नाही, 300 रुपयाला घेतलेली वाटतं. 300 रुपयाला गाडी घेतलेली आम्ही त्यावेळेस चिंगूला आमच्या.
खाल्लं काय चिंगुनी? दे, खात खात खेळ. घरी एक दोनच आहे.
लय भारी आहे गाडी. लहान लेकराला असंच असतं.
चालते बी टीव्ही.
हा.
बराच वेळ झाला.
चालते बी.
चालते कुठं चालते? अयो, चालते होय.
दुकानाची वाट बघत बसली असेल.
हा.
रिमोटने हलवते ना काय.
तरी चालते ती. एक हातात चिप्स, एका हातात रिमोट.
बोल बोल, खा खा.
ह्याचा रिमोट. आता काय मला इकडं वळायचं.
असंच असतं.
कुठं चाललाय?
हा,
लहान मुलातच आपलं सुख बघायचं असतं.
त्याच्यात हे होतं.
कुठं चाललाय?
हा.
मागं होतं.
होय ना.
दुकानावर चाललोय.
कधी आनंद झाला गाडी काढून दिल्यावर खूप.
अहो, काय झालं, लग्नाच्या गडबडीमुळे इतके दिवस माझं दुकान बंद होतं, त्यामुळे कामाचा लोड लय वाढला.
तसंच असतं लहान मुलांचं. आणि त्याच आनंदात आपलंही करायचं असतं.
आता काय, कस्टमरला शब्द देऊन ठेवलाय, शब्द जर मोडला तर गिऱ्हाईक तुटल आणि गिऱ्हाईक तुटलं तर किती महागात पडेल.
सुख शोधायचं असतं.
पैसा नाही ना.
झालं का सर्वांचं जेवण?
आता कुठं आपलं लग्न झाले, संसार करायचा म्हणजे पैसा लागत आणि पैसा पाहिजे म्हणजे दुकानावर जावं लागत.
हा.
जाऊ द्या आता.
एवढंच ना?
पिल्ले.
अहो, सांगून जायचं ना. असं लपून छपून जायची काय गरज आहे?
डुंगड्या.
घरातले सगळे झोपल्यावर खूप चोरासारखं जायची काय गरज आहे तुम्हाला?
ए डुंगड्या.
मी काय चोऱ्या माऱ्या करायला चाललोय काय? हा, का कुठं दरोडा टाकायला चाललोय?
माझं बाळ
का कुणाचा खून करायला चाललोय?
स्कूलला तर दररोज जातं.
का कुठं माझ्या बायकोचं अफेअर आहे, लफडं चालू आहे काय?
स्कूलला दररोज जातो ना तू? हो का, हो का.
मला नाही माहित, नाही माहित मला.
कुठं गेलं?
मला एवढं चांगलं माहिती आहे, तुम्ही रातचं उठून कुणाला कळू न देता गुपचूप बाहेर जाऊन काहीतरी करता.
हो का. हे माझं बाळ आहे.
तुमच्या ह्याच वागण्यामुळे माझा विश्वास बसेना झालाय तुमच्यावर. आणि माझ्या एकटीचा नाही हा.
हे कसं आहे, दररोज स्कूलला जातं, आलं की अभ्यास करतं, मग खेळत बसतं निवांत.
आजीचं पण तसंच आहे तुमचं. असं समजून चालू
आलं की पहिला अभ्यास पाहिजे हिला.
पण माझं काय?
काय तुमचं काय?
अभ्यास कंप्लीट केल्यावरच खेळत बसते ती.
माझ्या डोळ्यांना दिसतंय ना.
ही एक गोड सवय आहे तिची.
मी रोज हे माझ्या डोळ्यांनी बघते, तरी तुम्ही मलाच ओरडताय.
चला आता इंटरनेट बी संपले.
त्या दिवशी जर का लग्नाला होकार दिला नसता ना, तुमच्या आई बापाने डोक्यात टाकून स्वतःला
भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट.
बाय. Good night.
माझ्या बाळाला बाय करा. चला.
लग्नाला होकार दिला नाही
हां.
बाय, शुभरात्री.
तर आई बापाबरोबर तुम्ही पण गेला असता.
अयो,
उपकार केले मी तुमच्यावर समजा.
भेटू पुन्हा.
असेच व्हिडिओ बघत राहा.